सुरुवातला परिचय देतो. नाव संदीप जाने, एक शेती करतो आणि शेतीसोबत एक व्यवसाय आहे. आज पहा टाकळी गावामध्ये मोजा टाकळी इथं आहो आणि जसं योगेशराव बोर्डे पाटलाच्या शेतामध्ये आहो. आज आपण यांचे थोडेसे जे आपलं प्रोडक्ट त्यांनी वापरलेलं आहे, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी सुरुवातपासून वापर केलेला आहे. त्या प्रोडक्टचे थोडे अनुभव आपण त्यांचे सोयाबीनवर, त्याच्यानंतर कपाशीवर, त्याच्यानंतर तुरीवर याचा ते सातत्याने या वर्षामध्ये वापर करून राहिले. त्यांचे अनुभव दादाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की अपसायटी या प्रोडक्टमुळे कुठले कुठले फायदे त्यांना आज झालेले आहेत. बाकीच्या औषधं पण ते वापरून राहिले, पण अपसायटी विशेष करून काय फायदा त्यांना देत आहे. तर मला सांगा योगेश भाऊ, अपसायटीचा फायदा सुरुवातीला तुम्हाला म्हणजे सोयाबीनवर कशा प्रकारे झालेला आहे?
आपण तणनाशक वापरतो त्यावेळेसपासून सुरुवातपासून आपण वापरला तर आपल्याला तणनाशकचा फुल रिझल्ट मिळाला आणि त्याच्यामध्ये झाडाची साईज वगैरे, फांद्या, डांगा सर्व.
बरं, हां हां. आणि सोयाबीनचं उत्पन्न गावामध्ये आणि तुमच्या सोयाबीनमध्ये काय म्हणजे उत्पन्नामध्ये काय फरक आहे? म्हणजे गावामध्ये जे शेतकरी आहेत त्यां
आपल्या पा पाच एकराच्या प्लॉटमध्ये झाले आपल्याला सत्तर कट्टे एकूण, सत्तर कट्टे.
सत्तर कट्टे. आणि गावामध्ये काय ॲव्हरेज लागला जवळपास?
गावामध्ये कोणाला एकरामध्ये चार कट्टे, पाच कट्टे, सहा कट्टे असा लागला.
बरोबर आहे. म्हणजे आपल्याला जवळपास सत्तर कट्टे म्हणजे बेचाळीस क्विंटल सोयाबीन सरासरी झालं चार एकरामध्ये.
बेचाळीस क्विंटल झालं सरासरी. हो, चार एकरामध्ये.
आणि त्याच्यामधलीच हे तूर आहे, या तुरीमध्ये काय फरक अपसायटीचा जाणून राहिला तुम्हाला?
तूर तुरीमध्ये असं आहे आपल्याला की नाही, पानाची साईज चवळी आहे आणि चमकदार आहे, त्याच्यामध्ये
हो. त्याच्यानंतर तुरीमध्ये जे समजा ब्रँचिंग आहे
ब्रँचिंग वगैरे, फांद्या गेल्या चांगल्या प्रकारे.
चांगल्या प्रकारे केलेलं. बरं, अपसायटी जसं तुम्ही आता कपाशीवर पण वापरलेला आहे ते सुरुवातपासून, त्याच्यामध्ये काय फरक जाणवते?
कपाशी सुरुवातपासून. हो, त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे झाडाची साईज लहान होती, लहानची हाईट वाढली, डांगा फांद्या, कैरीमध्ये साईज वाढली, फुलात रूपांतर जास्त.
बरोबर. हो हो, बरोबर आहे. म्हणजे आजच्या स्थितीमध्ये तुमचं पीक आहे कसं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की बा आपलं पीक ची क्वालिटी कशी आहे?
पिकाची क्वालिटी आपली चांगली अशी म्हणजे आपण त्या पराठीत म्हणजे होणार नव्हती कपाशी, पण आपल्याला फुल शक्यता आहे व्हायची शंभर टक्के.
शंभर टक्के. आणि तुरीमध्ये काय फरक जाणवते?
तुरीमध्ये हे ब्रँचिंग वगैरे, हाईट वाढली, फांद्या
बरोबर. म्हणजे या वर्षामध्येच तुम्ही अपसायटी वापरलेली आहे,
वापरली आपण यावर्षी पण रिझल्ट घेतला तिथे चांगला चांगला सुरुवातपासून
रिझल्ट घेतलेला आहे. म्हणजे कमी खर्चामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न देऊन राहिलं हे प्रोडक्ट.
जास्त उत्पन्न. हो, अपसायडीमुळे आपण वापरायला पाहिजे.
आणि तुम्हाला काय वाटते शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरायला पाहिजे?
अपसायडीमुळे आपण स्टिकर वापरून नाही राहिलं, तर याच्या अगोदर सिलिकॉन वगैरे हे वापरत होतो, आता बंद केलं एकदम, काहीच नाही.
बंद केलं, त्याच्यानंतर टॉनिकचं पण काम होऊन राहिलं अपसायटीमुळे.
हो, टॉनिकचं पण काम करू राहिलं. हो,
तर अशा प्रकारे दादाचे अनुभव आहेत. तर दोन मिनिट दादा तुम्ही या इकडे. तर जसं दादांचं पण सोयाबीन होतं तर त्यांना पण विचारू, जसं की त्यांनी अपसायटीचा वापर आजपर्यंत त्यांना माहीत नसल्यामुळे करू नाही शकले. तर तुमच्या तुम्हाला सोयाबीन किती झालं नऊ एकरामध्ये?
नऊ एकरामध्ये अस्सी गट्ट झालं.
अस्सी कट्टे झाले.
हा, च्या पाच एकरामध्ये म्हणजे नव्वद गट, सत्तर गट्ट झालं.
आणि दादाला चार एकरामध्ये
सत्तर का
सत्तर कट्टे झाले. हा फरक आहे.
आहे.
तुम्हाला काय वाटते, अपसायटी आपल्या वापरायला पाहिजे का आता?
वा वा, मग काय, शंभर टक्के वापरायला पाहिजे.
शंभर टक्के वापरायला. तर दादांचं पण जसं आता तूर आहे, त्याच्यानंतर त्यांचं गहू पण आहे, तर त्याच्यासाठी अपसायटी त्यांना आवर्जून वापरायचं आहे, कारण जो आज त्यांना उत्पन्नामध्ये जे घट आलेली आहे तर ते भरून काढण्यासाठी अपसायटी त्यांना चांगली मदत करणार.
गहू आहे, हरभरा आहे. हे चांगलं
तर असे टाकळी हे गावामधील जे शेतकरी आहेत त्यांचे अनुभव अपसायटीचे आहेत. तर अशा प्रकारे आपण अपसायटीचा वापर करून चांगल्या प्रकारे उत्पन्न आपलं वाढू शकतो.
उत्पन्न वाढू शकतो.
धन्यवाद. धन्यवाद.
हे सोयाबीन लावले मस्त आहे.
हो, हरभरे लावतो ना मी आता.
चांगलं तर येईन आले तर.